मित्रांनो, आता मंदिराकडे चाललोय, पांडुरंगाच्या मंदिराकडे. चला, तुम्हाला गर्दी दाखवतो बघा.
मित्रांनो, मी आहे आशिष आणि या वर्षी पहिल्यांदाच आषाढी वारीत आलो होतो. इच्छा होती एकदा तरी आषाढी वारीत यायची. याची देहा याची डोळा आषाढी वारी पाहिजे. तर चला बघूया कशी आहे आषाढी वारी आणि कशा प्रकारे दर्शन होतंय. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात वारकऱ्यांचा महापूर आल्यासारखं झालं होतं. जिकडं बघावं तिकडं वारकरी, जिकडं बघावं तिकडं माणसंच. एवढी माणसं मी कधीच पाहिली नव्हती एकत्र. चला, आता दर्शन घ्यायची इच्छा होती म्हणून निघालो दर्शन रांगेकडे. मग गर्दी बघू शकताय किती. मित्रांनो, वाटेत जाताना एक पालखी लागली, बघू शकताय तुम्ही. आणि वारकरी पांडुरंगाच्या नावात एकदम दंग झालेले. कशा प्रकारे बघा, खुश आहेत एकदम सगळे. आहा. मित्रांनो, वारकऱ्यांचा अशा प्रकारचा डान्स बघून एकदम मन खुश झालं. तर चला म्हणलं बघूया आता, चला जाऊया दर्शन वारीकडे. मित्रांनो, हे असं माहोल पाहिलं ना, एकच गाणं सुचतं.
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी.
मित्रांनो, एवढे भाविक, एवढे वारकरी पाहून माझ्या मनात एकच गाणं आलं, विठ्ठल विठ्ठल जय हरी रामकृष्ण हरी. चला गाणं ऐकूया. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमली पंढरी,
दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी.
दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी.
दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी, तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. मित्रांनो, एवढी गर्दी पाहूनच विचार करत होतो आता कसं करायचं का, आपल्याला कमीत कमी 2-3 तास लागतील दर्शनाला. तेवढ्यात विठ्ठलाने आमचं ऐकलं ना, आम्हाला एक शॉर्टकट भेटला, डायरेक्ट मंदिरासमोरच उगावलं. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी. मित्रांनो, फायनली मंदिराच्या पुढं पोहोचल्यावर ज्यावेळेस कळस आम्हाला दिसला त्यावेळेस आजीने सांगितलेलं वाक्य आठवलं मला की ज्यावेळेस तुम्हाला कळस दिसेल त्यावेळेस तुमचं दर्शन झालं असं समजा. आम्ही ज्यावेळेस वारीला जायचो त्यावेळेस फक्त कळस पाहिला की विठ्ठलाचं दर्शन झालं असं समजून माघारी. मित्रांनो, कशा प्रकारे आमचं दर्शन झालं बघू शकता. फायनली कळसाचं दर्शन झालं आमचं. मित्रांनो, वारीच्या काळात आपलं घरदार सोडून दिवस रात्र पंढरपूरमध्ये असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी एक लाईक झाला पाहिजे. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.